watershed पाणलोट यात्रेचे धोत्रानंद नगरीत जल्लोषात स्वागत. आमदार मनोज कायंदे, भगवान मुंडे यांची विशेष उपस्थिती. 20 फेब्रुवारीला प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2.0 अंतर्गत मृद व जलसंधारण कामे करण्यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभाग जलसंधारण व मृद व जलसंधारणाचे महत्त्व पटावे व ती लोक चळवळ व्हावी यासाठी watershed यात्राचं आयोजन करण्यात आलं. सदर watershed यात्रेचे उद्घाटन आमदार मनोज कायंदे यांच्या हस्ते धोत्रानंद येथे करण्यात आलं. याप्रसंगी आमदार मनोज कायंदे, भगवान मुंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य समाधान वाघ, प्रकल्प कार्यान्वयन यंत्रणा तथा मंडळ कृषी अधिकारी देऊळगाव मही, विलास लकडे उपविभागीय जलसंधारण अधिकारी देऊळगाव राजा, डॉक्टर शिवानंद शिंगाडे वैद्यकीय अधिकारी अंढेरा, श्रद्धा मानकर जलसंधारण अधिकारी बुलढाणा, वैभव शिंदे जलसंधारण अधिकारी देऊळगाव राजा, प्राध्यापक सदाशिव मुंडे सर, विनायक मेहत्रे कृषी पर्यवेक्षक, घनश्याम डोईफोडे कृषी सहाय्यक, कैलास खरात ग्राम महसूल अधिकारी, अमोल पाटील कृषी सहाय्यक, विनोद भुतेकर ग्रामविकास अधिकारी, गोपाल जाधव सहाय्यक शिक्षक, मंजिरी सोनवणे ग्राम महसूल अधिकारी, पूनम कडू कृषी सहाय्यक, सुरेश शेळके ग्रामविकास अधिकारी, रामदास गीते सहाय्यक शिक्षक, सरपंच जिजाबाई मुंडे, जिल्हा परिषद शिक्षक वृंद, अंगणवाडी आशा कर्मचारी यांची उपस्थिती होती. शेतकरी अनिल तारीख यांनी पाणलोट योद्धा तर संदीप मुंडे यांना प्रगतशील शेतकरी मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींनी गरबा नृत्य सादर केलं. शाळेच्या विद्यार्थ्यांनी चित्रस्पर्धेत भाग घेतल्याने 1 ते 7 या विद्यार्थ्यांना मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. जमिनीवरील जलसंधारण, मृदसंधारणासाठी विविध उपचार करावयाची कामे, सलग समतल चर, डाळीची बांधबंदिस्ती, विविध बंधारे, गॅबिनियन बंधारे, माती आडवा व पाणी जिरवा, सामूहिक शेततळे, जल पुनर्भरण यासह कार्यक्रमास परिसरातून बहुसंख्येने पाणलोट समिती पदाधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, शेतकरी, गावकरी, कर्मचारी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भगवानराव मुंडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी नवनिर्वाचित आमदार यांच्यासमोर बीडीओंनी घरकुल, विहीर, पाणलोट संदर्भात गावात एकही मिटिंग घेतली नाही, गावकऱ्यांना मार्गदर्शन केले नाही, पंचायत समिती स्तरावर सिंचन, विहीर, घरकुल संदर्भात लाभार्थ्यांना पैशाची मागणी होत असल्याने हे निंदनीय आहे, असाही मुद्दा भगवानराव मुंडे यांनी आमदारांसमोर उपस्थित केला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी देऊळगाव राजा प्रतिनिधी गणेश मुंडे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.